काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्रीप्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. आप्पासाहेबांचे तृतीय चिरंजीव रघुनाथराव देशपांडे हे श्री महाराजांचा एक फोटो घ्यावा म्हणून नांदेडहून फोटोग्राफरला मुद्दाम घेऊन आले व श्री महाराजांना नमस्कार करून फोटो काढू देण्याची विनंती केली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, आपणाकडे सद्गुरू श्री रामानंद महाराजांचा फोटो आहे ना? ते हो म्हणताच महाराज म्हणाले, त्यांची पूजा करीत जा बरं, त्यांच्या पायापाशी मी आहेच. तेव्हा रघुनाथ देशपांडे थोडे नाराज झाले व त्यांनी यज्ञेश्वर काकांना ही गोष्ट सांगून आपण त्यासाठी फोटोग्राफरलाही बरोबर घेऊन आल्याचे सांगितले. तेव्हा काका महाराजांना नमस्कार करून म्हणाले, महाराज, आपला फोटो काढण्यासाठी ते फोटोग्राफरलाही घेऊन आले आहेत. तेव्हा काका एवढं बोलताच महाराज म्हणाले, बरं, रामाची इच्छा. असं म्हणून श्री महाराज फोटो काढू देण्यास तयार झाले. त्यावेळी श्री महाराज ओसरीवर असणाऱ्या झोपाळ्यावर पाय खाली सोडून बसले होते. त्याच स्थितीत फोटोग्राफरने त्यांचे 2 फोटो काढले. त्याच दिवशी रामाला नैवेद्य करून व प्रसाद घेऊन आणि सर्वांना रामरायाच्या अनुसंधानात राहण्यास सांगून महाराजांनी सर्वांचा निरोप घेतला. इकडे 4 दिवसांनी रघुनाथराव फोटो आणण्यास फोटोग्राफरकडे गेले. दोन्हीही छायाचित्रे धुवून तयार होती. परंतु विशेष आश्चर्याची गोष्ट म्हणजे या दोन्हीही छायाचित्रात महाराज कुठेच दिसत नव्हते. त्या दोन्ही छायाचित्रात केवळ झोपाळ्याचेच छायाचित्र निघाले होते. ते छायाचित्र आजही देशपांडे यांच्याकडे आहे. असो, असा महिनाभर प्रवास करून श्री महाराज साखरखेर्ड्यास परत आले. दुसऱ्या दिवशी विनायकराव श्री महाराजांना नमस्कार करून गावी परत जाण्यास निघाले. तेव्हा श्री महाराजांनी अखंड नामानुसंधानात राहा आणि दासनवमी उत्सवास ये बरं बाळ, असं म्हणून त्यांना आशीर्वाद व निरोप दिला.
असो. सन 1963मध्ये श्री महाराजांचा घसा सारखा दुखू लागला. बोलताना व काही खातानाही त्रास होऊ लागला. तेव्हा स्थानिक डॉक्टरांना दाखवून पाहिले तेव्हा त्यांनी गळ्याचा कॅन्सर असण्याची भीती व्यक्त केली. पुढे श्री महाराज जालन्यात आले असता डॉक्टर करींना त्यांनी दाखवले. तेव्हा त्यांनी मुंबईला जाऊन तपासण्या करून घ्याव्यात म्हणून सल्ला दिला व मुंबईचे डॉक्टर भोरजे यांना श्री महाराजांच्या सर्व तपासण्या करून घ्याव्यात म्हणून एक चिठ्ठी दिली. त्याप्रमाणे कार्तिकात श्री महाराज मालाडला आले. परमपूज्य तात्यासाहेब केतकर 2 दिवस आधीच गोंदवल्याहून आले होते. तेव्हा महाराजांच्या तब्येतीविषयी श्री थोरल्या महाराजांना विचारले असता त्यांनी यांना तसे काहीही नाही, तरी तपासण्या करून घ्याव्यात म्हणून सांगितले. त्याप्रमाणे सद्गुरू भक्त श्री रामदास तांबेंनी बरोबर येऊन डॉक्टर करींचे पत्र डॉक्टर भोरजेंना दिले. त्यांनी फोटो काढून 11 नोव्हेंबरला सर्व तपासण्या केल्या व कर्करोग नसल्याचा निर्णय दिला. डॉक्टर भोरजेंनी डॉक्टर करींना महाराजांचे काही दात काढावेत म्हणून एक पत्रही दिले. श्री महाराजांना कर्करोग नसल्याचे कळल्यावर सर्व भक्तमंडळींना व श्री महाराजांच्या सर्व गुरुबंधूंना अतिशय आनंद झाला. जालन्याला येऊन काही दात काढून झाल्यावरही घसा दुखतच होता. तेव्हा पुन्हा 15 दिवसांनी मालाडला जाऊन दाखवले. तेव्हा त्यांनी तपासणी करून गळ्यात एक हाड वाढले असल्याचे सांगितले. त्याची धास्ती नाही, परंतु तरीही त्याचे ऑपरेशन करून ते काढून टाकण्याचा सल्ला दिला आणि घशाची काळजी घेण्यास सांगितले. घशाला विश्रांतीची गरज आहे. तेव्हा महाराजांनी मौन पाळावे व त्याची काळजी भक्तांनी घ्यावी म्हणूनही सांगितले. परंतु आता गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा पुण्यतिथी उत्सव जवळ आला असल्यामुळे ऑपरेशन नंतर करण्याचे ठरले. श्री महाराज साखरखेर्ड्यास आले तेव्हा त्यांना कर्करोग नसल्याचे ऐकून सर्वांना अतिशय आनंद झाला. परंतु तरीही डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी मौन पाळावे असे सर्वांनाच वाटू लागले. मौन पाळण्याचे पथ्य महाराजांना शक्यच नव्हते. ते संसारिक विषय बोलत असते तर कदाचित त्यांना मौन पाळणे शक्य झाले असते. तसे ते मितभाषी होते. संसारिक विषय ते कधीच बोलत नसत, परंतु भक्तमंडळी दर्शनास आली म्हणजे त्यांच्याबरोबर आध्यात्मिक चर्चा करीत. हा दुस्तर भवाब्धी तरून जाण्यासाठी त्यांना निरंतर परमार्थोपदेश करीत. श्री ग्रंथराज दासबोधातील ओव्यांच्या आधारे त्यांना या संसाराचं नश्वरत्व पटवून देत व हा नरदेह परत परत मिळणार नाही, तेव्हा याची देही याचं सार्थक करावं म्हणून सांगत असत. तेव्हा त्यांनी डॉक्टरांचा मौन पाळण्याचा सल्ला झुगारून दिला आणि पुन्हा पूर्वीसारखाच भक्तांना परमार्थोपदेश करू लागले. त्यावेळी श्री महाराजांचे मित्र दाजीबा माई आणि महाराजांचे भक्त दादासाहेब राजेगावकर साखरखेर्ड्याला असले म्हणजे महाराजांना हट्टपूर्वक मौन पाळायला सांगत असत. त्यावर श्री महाराज म्हणायचे, मोठा आजार झाला म्हणजे त्याच्यापुढे लहान सहान दुखण्याचे महत्त्व राहत नाही. महाराज पुढे म्हणाले, आता मला सांगा, भवरोग मोठा की घशाचा रोग मोठा?
दादासाहेब भवरोग मोठा असे म्हणाले तेव्हा महाराज म्हणाले, म्हणून भवरोगाचे रुग्ण भेटायला आले म्हणजे मी माझ्या घशाचा आजार काही वेळापुरता का होईना गुंडाळून ठेवतो आणि अशा रुग्णांना रामनामामृताचं पान करवून त्यांना योग्य मार्गदर्शन करतो. आता सांगा, यात माझं काही चुकते का? दोघांनीही नाही महाराज म्हणून महाराजांजवळ क्षमायाचना केली आणि आपापसात म्हणू लागले, महाराज देहाविषयी अत्यंत उदासीन आहेत हेच खरं. असो. साधक हो, परमपूज्य श्रीप्रल्हाद महाराजांचे वैराग्य पाहून परमपूज्य श्रीरामानंद महाराजांनी त्यांना रामदासी दीक्षा दिली होती. सांप्रदायिक पद्धतीप्रमाणे या रामदासी भिक्षेची त्यांची पद्धत आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.